मंडळी, लहान असताना आपल्या आजीनं राम लक्ष्मण कृष्ण अर्जुना बरोबर एका योद्ध्याची गोष्ट नेहमीच सांगितलेली असते. या योद्ध्यानं एक हाती कौरवांची अर्धी सेना जखमी केली होती, तेही वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी. ह्या असामान्य योद्ध्याचं नाव आहे abhimanyu. चक्रव्यूह भेदायची कला तो आईच्या उदरातूनच शिकून आला होता. पण त्याची गोष्ट फक्त चक्रव्यूहापर्यंत मर्यादित नाही आहे. त्याच्या जन्म जन्माआधीची गोष्ट, वडिलांनी दिलेलं फक्त सोळा वर्षांचं आयुष्य आणि श्रीकृष्णासोबतचं वैर, अशा अनेक गोष्टी abhimanyu बद्दल आपल्या सारख्या कित्येक लोकांना माहीत नाही आहेत. आपल्या सगळ्यांना abhimanyu माहीत आहे तो फक्त चक्रव्यूहात अडकलेलं एक सोळा वर्षांचं पोरग म्हणून. पण त्याची अनेक रहस्य आणि त्याच्या ह्याच असामान्य गोष्टी आज आपण ऐकणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गर्ग गोत्रचे ऋषी शेषिरायन त्रिगत राज्याचे कुलगुरू होते. विशेष सिद्धी प्राप्त करण्यासाठी त्यांचं बारा वर्ष ब्रह्मचर्य पालन सुरू होतं. त्यामुळे ते संसार आणि स्त्री प्रसंगापासून नेहमीच दूर राहायचे. एकदा त्रिगतच्या राजानं त्यांना एका सभेला आमंत्रित केलं होतं. त्यात वेगवेगळ्या देशातले राजे आणि राजकुमारी सहभागी होते. ह्या सगळ्यांना त्यांच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येबद्दल जराही भनक नव्हती. आणि या सभेतच कुण्या राजानं ऋषी शेषिरायनला नपुसक म्हणून संबोधलं. ऋषींना हा अपमान भलता जिवारी लागला आणि त्यांनी प्रतिज्ञा घेतली की ते अशा पुत्राचे पिता होतील जो नेहमीच अजय राहील आणि कोणीच त्याच्याशी युद्धात जिंकू शकणार नाही. आणि त्यांनी महादेवाची आराधना सुरू केली. त्यांच्या आराधनेवर प्रसन्न होऊन महादेव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना वर मागायला लावला. ऋषींनी महादेवाकडे एका अजिंक्य पुत्राची मागणी केली जो युद्धात पराभूत होणार नाही आणि सर्व शस्त्र त्याच्या पुढे निष्प्रभ होतील. महादेवांनी त्यांची ही मागणी मान्य करत त्यांना आशीर्वाद दिला आणि ते अदृश्य झाले. या गोष्टीला काहीच दिवस उलटले असतील. एक दिवस ऋषी धबधब्याजवळून जात असताना त्यांनी एका स्त्रीला जलक्रीडा करताना पाहिलं. ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नसून ती होती अप्सरा रंभा. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांना कालयवन नावाचा मुलगा झाला. रंभेचा पृथ्वीवरचा काळ संपल्यावर तिने आपल्या मुलाला ऋषींच्या स्वाधीन केला आणि ती स्वर्गात परत गेली. कालयवन आपल्या वडिलांकडे लहानाचा मोठा होत होता आणि अशातच ऋषी शेषरायन यांच्या आश्रमात आला कालजंग. हा कालजंग नावाचा क्रूर राजा मलिच देशावर राज्य करत होता. त्याला मूळबाळ नसल्यानं तो चिंतित होता. मग त्याचे मंत्री त्याला घेऊन आनंदगिरी पर्वताच्या बाबांकडे घेऊन गेले आणि बाबांनी त्यांना ऋषी शेष रायन यांच्याकडून पुत्र मागण्यास सांगितलं आणि म्हणूनच तो आश्रमात आला होता. त्याची मागणी ऐकून ऋषींनी अगदी आनंदात आपला पुत्र त्याला दिला. मग अशा तऱ्हेनं अशा प्रकारे कालयवन हा यवन देशाचा राजा झाला. पुढे मोठा होऊन कालयवन खूप मोठा आणि शूर राजा झाला. त्याच्यासारखा धाडसी आणि घमंडी राजा दुसरा कुठलाच नव्हता. आणि याच गर्वात एकदा त्यानं नारद मुनींना विचारलं की त्यानं कोणाशी युद्ध करायला हवं. त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णाचं नाव सांगितलं. इकडे श्रीरामाच्या कुळातील राजा शल्य यानं जरासंधाला कृष्णाचा पराभव करण्यासाठी कालयवनाशी मैत्री करण्याचा सल्ला दिला. हवी तशी संधी चालून आली म्हणून कालयवन जरासंधची मदत करायला तयार झाला.
मग कालयवनाने मथुरेवरील हल्ल्याची सर्व तयारी केली. दुसरीकडे जरासंधही आपल्या सैन्यासह निघाला. कालयवनाच्या सैन्यानं मथुरेला वेढा घातला. त्याने मथुरेचा राजा कृष्णाला निरोप पाठवला आणि युद्धासाठी एक दिवसाचा अवधी दिला. श्रीकृष्णानं उत्तरात संदेश पाठवला की युद्ध फक्त कृष्ण आणि कालयवन यांच्यातच व्हावं, सैन्यानं व्यर्थ युद्ध का करावं? कालयवनानं श्रीकृष्णाची अट स्वीकारली. श्रीकृष्णाला कालयवनाच्या वरदानाबद्दल सगळी माहिती होती, म्हणूनच श्रीकृष्णाला हे युद्ध युक्तीनं जिंकायचं होतं. कालयवन आणि श्रीकृष्णात द्वंद्व युद्ध ठरलं होतं. दोघेही एकमेकासमोर आले. कालयवन त्यांना पकडायला पुढे सरसावला, तेवढ्यात श्रीकृष्ण ताबडतोब रणांगणातून दुसऱ्या दिशेला तोंड करून पळत सुटले आणि त्याला पकडण्यासाठी कालयवन त्याच्या मागे धावू लागला. पळता पळता श्रीकृष्ण एका गुहेत लपून बसले. त्यांच्या मागोमाग कालयवन ही तिथे आला. तिथे त्याला एक वेगळीच व्यक्ती झोपलेली दिसली. त्याला पाहून कालयवनाने विचार केला, स्वतःला माझ्यापासून वाचवण्यासाठी श्रीकृष्ण वेशात लपून बसले आहेत, म्हणून त्यानं झोपलेल्या व्यक्तीला जोरात लात मारली. तो माणूस तिथे बराच वेळ झोपला होता. पाय अडखळत तो उठला आणि हळूच डोळे उघडले. आजूबाजूला पाहिलं तर जवळच त्याला कालयवन उभा दिसला. अशा प्रकारे कालयवनानं लात मारून जागे केल्याचा त्या माणसाला राग आला आणि त्याने अतिशय रागानं कालयवनाकडे बघितलं. त्याची नजर पडताच कालयवनाला आग लागली आणि तो त्या आगीतच जळून खाक झाला. कालयवनाला जो माणूस गुहेत झोपलेला दिसला होता तो इक्ष्वाकू वंशाचे महाराज मंधाताचा मुलगा मुचुकुंद. ह्या मुचुकुंद राजाला इंद्राने वरदान दिलं होतं की जो पण तुम्हाला झोपेतून जागा करेल त्याचा मृत्यू होईल आणि अशा तऱ्हेनं कालयवनाने त्यांना जागं केलं आणि त्याचा मृत्यू झाला. खरं तर ही सगळी हुशारी केली होती श्रीकृष्णानं. कालयवनाचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने त्याचा आत्मा एका पेटीत कैद करून द्वारकेतील आपल्या महालात आणला. भीम आणि हिडिंब यांचा मुलगा घटोत्कच यावेळी द्वारकेत राहत होता. पांडव जंगलात वनवास घालवत असताना सुभद्राचे रक्षण करण्यासाठी त्याला हिडिंबाने पाठवले होते. काही कारणास्तव श्रीकृष्ण घटोत्कचाला ओरडला आणि त्यामुळे तो रागावला आणि त्याने सुभद्राकडे जाऊन कृष्णाची तक्रार केली. याबद्दल बोलण्यासाठी सुभद्रा श्रीकृष्णाकडे निघाली, पण सुभद्रेला श्रीकृष्ण भेटला नाही. पण सुभद्रेची नजर त्या पेटीवर पडली ज्या पेटीत कालयवनाचा आत्मा श्रीकृष्णाने ठेवलेला होता. पेटी पाहून सुभद्राला रस झाला आणि तिने ती पेटी उघडली. पेटीतून एक प्रकाश आला जो सुभद्रेच्या गर्भात पडला आणि ती बेशुद्ध झाली. अशा प्रकारे सुभद्राने तिच्या गर्भात कालयवनाची गर्भधारणा केली आणि पुढे जाऊन abhimanyu म्हणून तो जन्माला आला. पण अभिमन्यूच्या जन्माची अजून एक कथा पुराणात सांगितली जाते, ती अशी की द्वापार युगात जेव्हा धर्माचा ऱ्हास होऊ लागला तेव्हा धर्म आणि सत्याच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी कृष्णाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला. त्याला मदत करण्यासाठी तर देवांनीही पृथ्वीवर जन्म घेतला. त्या देवतांमध्ये चंद्रालाही पुत्र होते, परंतु चंद्राला आपला पुत्र वर्चा याला पृथ्वीवर पाठवायचं नव्हतं. देवांनी चंद्रमाला खूप समजावून सांगितलं की वर्चाचा जन्म एका महान उद्देशाच्या पूर्ततेसाठी व्हायचा आहे, पण चंद्रमा अजूनही साशंक होता. त्याच्यावर खूप दबाव आणला गेला. शेवटी तेव्हा तो मान्य झाला. पण त्याने एक अट ठेवली की माझा मुलगा पृथ्वीवर फक्त सोळा वर्षाच्या कालावधीसाठी जन्म घेईल आणि तो इतका महान योद्धा होईल की पृथ्वीवर कोणीही त्याची बरोबरी करू शकणार नाही. त्याचे शौर्य असे असेल की लोक आश्चर्यानं भरून जातील. देवतांनी चंद्राशी सहमती दर्शवली आणि वरच्या अभिमन्यूच्या रूपात अवतरला. अर्जुनाने सुभद्रेचा मुलगा म्हणून जन्मलेल्या अभिमन्यूला स्वतः श्रीकृष्णानं मार्गदर्शन केलं आणि त्याच्या संरक्षणाखाली त्याला शस्त्रांचं सर्व ज्ञान दिलं. शिवाय चक्रव्यूह कसं भेदायचं हे तो सुभद्रेच्या गर्भात असतानाच शिकला होता. याशिवाय अभिमन्यूने देवलोकातून शस्त्रास्त्रांचेही ज्ञानही आणलं होतं. आता पृथ्वीवर त्याच्यासारखा योद्धा नव्हता, पण अभिमन्यूचं रहस्य फक्त श्रीकृष्णालाच माहिती होतं. नंतर अभिमन्यूचा विवाह उत्तराशी झाला आणि दोघांना राजा परीक्षित हा मुलगा झाला. mahabharata त चक्रव्यूह निर्माण झालं तेव्हा चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे माहिती नसूनही अभिमन्यूने युद्धात जाण्याचा आग्रह धरला. त्याचा मुद्दाही मान्य करण्यात आला. त्यावेळी abhimanyu फक्त सोळा वर्षांचा होता. सात महान योद्ध्यांना हरवून त्यानं चक्रव्यूहात प्रवेश केला, पण त्याला बाहेर पडण्याचा मार्ग माहीत नव्हता. कृष्णाला माहीत होतं की चंद्राला दिलेल्या वचनाप्रमाणे अभिमन्यूची निघण्याची वेळ आली आहे आणि त्यानं आपले अप्रतिम शौर्य आधीच दाखवले होते. यामुळे सर्व काही माहिती असूनही तो अभिमन्यूच्या मदतीला आला नाही. सात कौरव योद्ध्यांनी सोळा वर्षाच्या अभिमन्यूला घेरलं आणि त्याला निर्दयीपणे ठार केलं. अशा प्रकारे अभिमन्यूला हौतात्म्य प्राप्त झालं, पण त्याच्या या शौर्याची गाथा मात्र आजही सर्वश्रुत आहे. पण तुम्हाला ही अभिमन्यूची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.